नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुगाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. पुढील 24 व 25 तारखेपर्यंत, जे 26 तारखेपर्यंतचा हवामान अंदाज पाहूया. सध्या आज रात्रीतून सध्याची परिस्थिती पाहायला गेलं तर इकडं आमच्याकडे म्हणजे सांगली जिल्ह्याच्या पूर्व बाजूस भयानक असे म्हणजे पावसाचे ढग उठलेले आहेत आणि विजेच्या कडकडासह वादळी पाऊस चालू सध्या आहे. तो भाग म्हणजे जत परिसर, या भागातून सुद्धा पावसाचा जोरच आहे. जत, विजापूर, रबकवी, बनटी हे जो पट्टा आहे, अथणी, कुडची आणि इकडे खोची, हो, परत सानक वगैरे ह्या हे जो परिसर आहे आता सध्याला तिथं पाऊस चालू आहे. आता सध्याला म्हणजे आता साधारणतः 5 वाजायच्या सुमारास तिथं पाऊस चालू आहे. पंढरपूर पट्टा ते परत इकडे दक्षिणेकडे तुळजापूर कोंड ह्या भागातून सुद्धा पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे आणि हलक्याच्या मध्ये हलक्या मध्यमच्या पाऊस व विजेच्या कडकडाचा पाऊस व्हायची शक्यता पण तिथं दाखवत आहे. अकलूज, लातूर ते अकलूज पट्टा विजेच्या कडकडाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे रात्रीतून. सोलापूर ते सांगली पट्ट्यातसुद्धा विजेच्या कडकडासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. ते महाराष्ट्राचा विचार करायला गेला तर बाकी विजापूर ते पूर्ण बेळगावपर्यंत विजेचा कडकडाचा पाऊस पडण्याची शक्यता मॉडेल दाखवत आहे. आणि पुढे पाऊस सरकत आहे पश्चिमेकडे, त्यामुळे पावसाचा जोर पुढे पुढे जाईल तसा अधिक होत जाणार आहे. बाकी सर्वत्र उर्वरित भागात बघायला तर पावसाची शक्यता काय दाखवत नाही. आता सध्याला किंवा रात्रीतून पाहायला गेलं तर सोलापूर, सांगली, हुबळी, बळ्ळारी, परत गोकाक, बागलकोट, विजापूर, अकलूज, सोलापूर, लातूर, बिदर, कलबुर्गी आणि जत, इंडी आणि परत इकडे कर्नाटक भागातून, बऱ्याच कर्नाटक भागातून मेघगर्जनेसह पाऊस आता सध्या चालू आहे. हा झाला आज रात्रीचा. पण उद्या ह्यामध्ये फार फरक होणार आहे. जिथं आज पाऊस आहे तिथं नसणार आहे, पण जिथं पाऊस जाणार आहे तिथं मात्र प्रचंड असा विजेचा कडकड असा किंवा विजा पडण्याची शक्यता उद्याच्या भागात दिसत आहे. तो भाग म्हणजे शिर्शी, परत एकदा बघूया पूर्ण आपले सावंतवाडी म्हणजे सिंधुदुर्ग परिसर, रत्नागिरी परिसर, रेवणा, इकडे कर्नाटका शिर्शी वगैरे परिसर आहे, शिमोगाचा काही परिसर, निपाणी, राजापूर, रत्नागिरीपर्यंत हा पट्टा, चिपळूण, कोकणपट्टी संपूर्ण ह्या भागातून विजा पडण्याची शक्यता मॉडेल म्हणजे प्रचंड अशा विजा होऊन वादळी पाऊस तर होणारच आहे, पण विजा पडण्याची शक्यतासुद्धा त्या भागातून दिसत आहे. तोच शिमोगा, दावणगिरी आणि हावेरी ह्या भागातून सुद्धा प्रचंड अशा विजा गोकाकपर्यंत प्रचंड अशा विजाचा कडकडाचा पाऊस होण्याची शक्यता दाखवत आहे. भले 27 तारखेपर्यंत पावसाचा जोर थोडासा कमी झाला असला, परत एकदा रिपीट बघूया म्हणजे आपल्याला समजून येईल. सांगलीच्या आसपास रात्रीतून पाहायला गेलं तर सांगली, सोलापूर पट्टा, अकोला, लातूर, कलबुर्गी, इकडे विजापूर पट्ट्यामध्ये विजेच्या कडकडासह पाऊस होण्याची शक्यता रात्रीतून आहे. आणि तिथून पुढे पाहायला गेलं तर इथे कर्नाटका संपूर्ण भागात काही कमी अधिक कमी अधिक भागातून विजेचं कडकडासह पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे. पण उद्या <clears throat> 25 ते 26 तारखेदरम्यान <clears throat> Sringeri आणि शिमोगा, कुंडापुरा ह्या कर्नाटक भागातून, शिरशी, पणजी हिचे कर्नाटक भागातून प्रचंड असे विजा होऊन पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि महाराष्ट्रात पाहायला गेलं तर <clears throat> Sawantwadi परिसर म्हणजे सिंधुदुर्ग परिसर, गोवाचा परिसर ह्या भागातून विजेच्या कडकडासह विजा भरपूर पाऊस आणि विजा पण प्रचंड अशा होणार आहेत. रत्नागिरी, राजापूर, चिपळूणपर्यंत, कोल्हापूरच्या पश्चिम भागातून म्हणजे कोल्हापूरचा भागसुद्धा त्यात आहे. प्रचंड वादळी वारा आणि पावसाची शक्यता उद्या म्हणजे 24 ते 25 26 तारखेपर्यंत दिसून येत आहे. आणि तसेच हे कर्नाटक भागातून सर्वत्र कमी अधिक प्रमाणात पावसाची शक्यता आहे. जास्ती करून गोकाक वगैरे परिसरामध्ये जास्त विजाचा कडकडाट आणि पाऊस व्हायची शक्यता आहे. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या असेच व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि नवीन जर अपडेट जर आले तर लगेच मी यामध्ये व्हिडिओ सोडतोच माझ्या चॅनलवरून. आणि तुम्हीसुद्धा मला सपोर्ट करत चला, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ लाईक करत चला आणि शेअर करत चला. बराच भागातून पाहायला गेलं तर 26-27 तारखेपर्यंत
27 तारखेपर्यंत पावसाचा थोडासा जोर जरी कमी झाला असला किंवा पावसाचा जोर दक्षिणेकडून थोडासा कमी होणार आहे, पण कर्नाटकात भागात पावसाचा जोर राहण्याची शक्यता वाटते. पण उद्या 25 ते 26 तारखेपर्यंत पावसाचा जोर अधिक असणार आहे. त्यामुळे जिथे आता हा भाग दाखवला गेलेला आहे सॅटेलाईट मॉडेलवरून, त्या भागातील लोकांनी सावध राहण्याची गरज आहे. धन्यवाद.